नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी एक या ठिकाणी आहोत. साधारण दोन दिवसापूर्वी गौरी गणपती सुद्धा आगमन झालेले आहे. आज सातवा दिवस आहे. आपण पाहू शकता की आपण आता एका विशिष्ट अशा निवासस्थानी आलो ज्या ठिकाणी गौरी गणपती स्वागत हे वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. नक्की कोणती पद्धत आहे किंवा त्याला पारंपरिक काय जोड आहे ही माहिती आपण या ठिकाणी असणारे जे काही रहिवासी आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार, मी मयुरेश मिलिंद कुलकर्णी.
आपली ओळख सांगावी.
मी मस्करनीस कॉलनी नंबर एकमध्ये राहतो.
बरं, आता आपण तळेगाव दाभाडे परिसरात साधारण किती वर्षापासून राहतात?
आम्हाला साधारण वीस वर्ष झाले तळेगावमध्ये येऊन इथे.
बरं, आज या ठिकाणी मला थोडंसं गौरी गणपतीचं वेगळं रूप दिसतंय. या ठिकाणी सजावटसुद्धा छान केलेली आहे आणि फळांची आरास आहे किंवा सजावटसुद्धा अतिशय छान केलेली आहे. तर याच्यामध्ये काही द्रोण लावलेले आहे, द्रोण मार्फत आपण ही स- सजावट कशी केली नक्की काय सांगाल?
द्रोण म्हणजे इको फ्रेंडली किंवा पर्यावरणाला त्रास होणार नाही या दृष्टीने आम्ही ते द्रोणाचं डेकोरेशन केलेलं आहे.
बरं.
द्रोण हे म्हणजे आपण जरी टाकून दिले तरी त्याचं विघटन लवकर होतं आणि पर्यावरणाला कुठला त्याचा त्रास होणार नाही या दृष्टीने.
बरं, साधारण आपण गणपती कि- किती वर्षापासून बसवताय?
गणपती आमचे बरेच म्हणजे तीस तीस ते तीस वर्षापासूनची परंपरा आहे.
बरं, आणि गौरी गणपती त्याच वर्षी.
गौरी पण त्याच.
बरं, मला एक या ठिकाणी काहीतरी वेगळं विशेष वाटतंय की एक अ, काहीतरी साधारण एक तबक आहे आणि त्याच्यातून हळदी कुंकू आहे, त्याच्यातून गौरी अ, उभ्या केलेल्या आहे किंवा बाहेर येताना दिसत आहे. तर नक्की काय माहिती द्याल याच्याबद्दल, नक्की काय आहे?
गौरी म्हणजे हे एक, एक प्रकारचा हा गौरीचा सण म्हणजे सौभाग्याचा सण आहे. गौरी ह्या कुठल्याही रूपामध्ये आपल्यामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात.
बरं.
धान्याच्या रूपात, लक्ष्मीच्या रूपात किंवा अन्य कुठल्याही रूपात. सौभाग्य म्हणजे हळदी कुंकू म्हणजे सौभाग्याचा कार्यक्रम आला म्हणजे त्याच्यामध्ये हळदी कुंकू हे पहिल्यांदा आलंच. मग त्या दृष्टीने त्याचा विचार करून यावर्षी आम्ही हळदी कुंकवाच्या रूपामध्ये गौरी या करंड्यामधनं वर येत आहेत असा विचार करून त्याच्यामध्ये आम्ही त्या बसवलेल्या आहेत.
बरं, मग गेल्या वर्षी का कशात केलं होतं काय?
गेल्या वर्षी आम्ही रामदास स्वामींनी स्थापन केलेले अकरा मारुती जे आहेत ते आता खूप दुर्मिळ झालेले आहेत, म्हणजे आजकालच्या पिढीला ते माहीत नाहीत. त्याचा देखावा केला होता मागच्या वर्षी आम्ही.
बरं. सर, या ठिकाणी मला एक अ, गोंदवले महाराज यांचं एक अ, प्रतिमा दिसते, तर नक्की महाराजांविषयी आपण काय सांगाल? आपलं मूळ गाव तिकडचंच आहे का?
आमचं मूळ गाव नातेपुतेजवळ ब्राह्मणाची गिरवी म्हणून आहे गाव आहे.
बरं.
आमच्याकडं महाराजांनी स्थापन केलेलं राम मंदिर आहे आमच्या गावामध्ये.
बरं.
आणि महाराजांनी काय महाराजांचं कार्य म्हणजे रामनामाचा प्रसार आणि अन्नदान हे आहे. आणि आम्ही महाराजांच्याच ह्याच्यातले असल्यामुळं आमच्याकडं महाराजांना म्हणजे बाकीच्या देवांबरोबर महाराजांना पण तेवढंच आमच्यामध्ये प्राधान्य असतं. आणि हे जे सगळं होतं ते महाराजांच्या कृपेने आम्ही करतो आणि तेच आमच्याकडनं ही सगळी सेवा करून घेतात.
अ, नक्की यांचं मठ किंवा मंदिर कुठे आहे?
सातारा जिल्ह्यामध्ये आहे तो, गोंदावले म्हणून गाव आहे, सातारा कोरेगाव रोडवरती ते आहे मंदिर.
बरं, ओके.
आता मला या ठिकाणी आपला घरातला जो गणपती आहे तो आपल्या देवार्थच तुम्ही बसवलेला आहे. त्याच्यात त्या ठिकाणी सुद्धा आपण अ, द्रोण आणि पत्रावळी याचंच असं एक छानसं एक सजावट केलेली आहे. तर काय सांगाल आपण?
गणपती आमच्याकडे दहा दिवसाचा असतो. गणपती बसवताना पण आम्ही प्युअर शाडूच्या मातीचा गणपती बसवतो, म्हणजे जेणेकरून पर्यावरणाला इजा होणार नाही, त्याचं विसर्जन लवकर होईल. आणि यावर्षी आम्ही इको फ्रेंडली आमचे विचार होता डेकोरेशन करण्याचा, मग त्याच्यामध्ये झाडांची पानं आणि द्रोण अशांपासून ते डेकोरेशन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमचे बाप्पा बसवलेले आहे.
ओके.